बोरी गावामध्ये कलशारोहण आणि प्राणप्रतिष्ठेचा, मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम जो आहे तो आनंदाच्या वातावरणामध्ये पार पडतोय. कीर्तनाचे कार्यक्रम, हरिजागर, हरिपाठ हे आनंदाच्या वातावरणामध्ये हे पूर्ण कार्यक्रम पार पडतात आणि सर्व भाविकांचं लक्ष केंद्रित केलंय ते वारकरी शिक्षण संस्थेच्या या सगळे विद्यार्थ्यांनी. आता बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी आहेत, पण याच ठिकाणी या वारकऱ्यांसाठी नाश्त्याची सोय जी आहे ती केली गेली, तर बरेच विद्यार्थी जे आहेत ते तिकडे नाश्त्यासाठी गेले. मात्र उर्वरित जे विद्यार्थी आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर हे 3 दिवसीय कार्यक्रम, सकाळची तुमची तयारी कशी असायची, आंघोळ आणि त्यानंतर नियोजित कार्यक्रम कसे कसे पार पाडायचे, एकदम थोडं.
आमचं दररोजचं नियोजन, आम्ही थोडं कार्यक्रमाला 3 दिवस इथं उपस्थित आहेत. आम्हाला बोलवलं सगळ्यांनी.
आंघोळ वगैरे कधी करता आणि त्यानंतर सकाळची दिनक्रम कसा चालू होतो?
दिनक्रम सकाळी आम्ही पहाटे 5ला उठतो. 5ला असं आंघोळीला ते तिकडे जायचं. आमचं दररोजचं नित्यनियम, प्रार्थना सकाळी हे असायचं.
एकूण किती विद्यार्थी तुम्ही सगळे?
संस्थेमध्ये आता श्री समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील वारकरी शिक्षण संस्था मेडसिंगा येथे सध्या निवासी 116 विद्यार्थी आहेत. मग त्यामध्ये पूर्ण वारकरी शिक्षण, परत आध्यात्मिक, परत संस्काराचे धडे, हे सर्व काही त्या संस्थेमार्फत शिकवलं जातं.
तुला वेगळं पण काय जाणून आलं? बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमाला तू गेला असतं, कलशारोहण, मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाला काय वेगळं पण जाणून आलं इथं तुम्हाला?
आम्हाला इथं आल्यावर म्हणजे असं चांगलं वाटलं बा, सगळं व्यवस्था व्यवस्थित होती, सगळं आमचं सगळंच काही व्यवस्थित होतं आमचं, आंघोळीचं ते सगळं.
खरं तर एक प्राचीन काळातलं मंदिर आहे, त्याचा जीर्णोद्धार होतोय. असा एखाद्या कार्यक्रमाला गेलात काही काहीतरी वेगळंच बघायला भेटतंय तुमच्या विद्यार्थ्यांना.
कार्यक्रमाचा पूर्ण तक्ता आहे. महाराज असतील, वादक असतील, गायक असतील किंवा आमच्या या बालवारकऱ्यांची जी गाववाल्यांनी सगळ्यांनी सोय केलेली आहे ती अगदी उत्तमपणाने, नीटनेटकेपणाने आणि कसली गैरसोय न होता, असं नाही की आपण कुठेतरी खेडेगावात आहोत किंवा इथे काहीतरी कमी असेल असं काही न जाणवू देता अगदी उच्चपटीत हा कार्यक्रम इथं त्यांनी पार पाडण्याचं काम करत आहेत. आणि आम्ही भरपूर कार्यक्रम बघतो, पण
खरं तर ज्यावेळेस हरिपाठाचे कार्यक्रम पार पडतो, प्रत्येक विद्यार्थ्याला तुम्हाला उत्साही करायचं असतं, त्यावेळेस कसं विद्यार्थ्यांना उत्साही करतात आणि कसं त्यांच्यामध्ये ऊर्जा निर्माण करतात कार्यक्रमादरम्यान?
विद्यार्थ्यांना उत्साही करण्यासाठी प्रथमतः तर आपला स्वतःचा सहभाग लागतो आणि इथं आम्ही शिक्षक म्हणून जरी असलो तरी जो गावकऱ्यांचा, जो सप्ताहकर्त्यांचा, नियोजन कमिटीचा जो स्वतः सहभाग आहे, माझ्या मते तो विद्यार्थ्यांना जास्त उत्साह आणि ऊर्जा देतो आणि त्या ऊर्जेने मग आणखीनही चांगला कार्यक्रम विद्यार्थी करत असतात.
बरं. काय रे, इकडं एवढ्या लांब आलास, बोरी गावामध्ये 3 दिवसीय सप्ताह, कधी कुटुंबाची वगैरे आठवण वगैरे येत नाही का तुला?
आई वडिलासारखं संस्थेत शिकवतात, आई वडिलाची आठवण आहे.
थंड पाण्यानं आंघोळ वगैरे करावं लागते, काही कधी आजार वगैरे असं काही वाटतंय येण्याची वगैरे?
नाही, आजार बिजार काय नाही.
तुला काय वाटतंय का? काय कसा एवढ्या उत्साहामध्ये तुम्ही नाचतात, गातात, पावलं खेळतात, कसा नेमकी ऊर्जा ही कुठून येते?
आमची ऊर्जा म्हणजे मृदंगाच्या तालावर, पुन्हा जे खाली माणसं बसतात त्यांच्या टाळाच्या गजरावर आमची उत्सुकता वाढते. व आमचे दादा मालक त्यांनी आम्हाला थोडंसं प्रोत्साहन दिलं तर आम्ही खूप आज छान असतो.
कधी यांच्यासारखे दादासाहेब जाधव यांच्यासारख्या व्यक्तीने तुमच्या संस्थेला असं सतत मदत वगैरे करावी, बोलवावं वेगवेगळ्या कार्यक्रमाला, असं वाटतंय का रे?
हो, वाटतंय ना.
काय खरं तर इथं आलात तुम्ही, संस्थेतलं नियोजित रोजचा दिनक्रम आणि या कार्यक्रमाचा दिनक्रम काय वेगळं पण जाणून येत आहे तुला?
सकाळी रोज प्रार्थना असते, इथे बिथेच.
आनंद कोणत्या ह्याच्यामध्ये मिळतो? अशा कार्यक्रमामध्ये मिळतो का संस्थेमध्ये मिळतो?
दोन्ही ठिकाणी.
दोन्ही ठिकाणी. खरं तर हे वारकरी शिक्षण संस्थेचे या ठिकाणी सर्व विद्यार्थी आहेत. पूर्ण किती विद्यार्थी आहेत असं एकंदरीत काही सांगता येईल इथं आलेले?
इथं सध्या 50 विद्यार्थी उपस्थित आहेत. जसं कार्यक्रमाला किंवा सप्त्याला वगैरे जातो तर 50 विद्यार्थ्यांमध्ये उत्कृष्ट असा कार्यक्रम होतो, तर आम्ही 50 विद्यार्थी घेऊन इथे आलेलो आहोत.
बरं, तुमची शिक्षण संस्था कुठे आहे, कधीपासून कार्यरत आहे, असं काही सांगता येईल?
आमची वारकरी शिक्षण संस्था जवळजवळ आता 30 वर्ष होत आलेले आहेत सुरू होऊन. आमची वारकरी शिक्षण संस्था मेडसिंगा, तालुका जिल्हा Dharashiv इथे आहे. तसेच वारकरी शिक्षण संस्थेसोबतच आमची शालेय शिक्षण संस्थाही आहे. त्यामुळे आमच्या संस्थेमध्ये अध्यात्माचंही ज्ञान मिळतंच मिळतं, त्यासोबत शालेय शिक्षणही अगदी चांगल्या पद्धतीने मिळतं.
आता खरं तर शिक्षणामध्ये थोडं शिक्षक कमी शिकवतात, अशा वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत ते बघायला मिळतात. आपण प्रत्येक ठिकाणी जर पाहायला गेलं, पहिलं पालक सजग नव्हते, आता पालक सजग झाले. हे समीकरण कुठंतरी बदलतं आहे. 2024 2002चं हे वेगळं पण या ठिकाणी जाणून येतं आहे. मग शिक्षण संस्थेचे एक संचालक म्हणून किंवा प्रमुख म्हणून कधी शिक्षकांना आपल्या विद्यार्थ्यांना काय येतं आहे काय नाही अशी कधी चर्चा वगैरे करण्याचा योग वगैरे आला?
हो, नक्कीच असा योग येतो आणि योग नाही आला तरी आम्ही तो योग घेऊन येतो. पालक मेळावा म्हणा किंवा आमची शिक्षकांची जी कमिटी आहे त्यांची मीटिंग म्हणा, तर यामध्ये सतत आमची चर्चा होत असते की बाबा आपल्या विद्यार्थ्यांमध्ये काही कमी पडते आहे का, आणि जर कमी पडत असेल तर आपण त्यासाठी काय करू शकतो त्यांची सुधारणा होण्यासाठी. आणि खरं तर ही संस्था विद्यार्थ्यांचं भविष्य घडवायचं, गरिबांच्या विद्यार्थ्यांना एक पोटा पाण्याचा किंवा त्यांच्या भविष्य उज्ज्वल करण्याचा मार्ग मिळावा, खास या एका कारणासाठी खरं तर आमच्या महाराजांनी ही संस्था सुरू केलेली होती. आणि त्या बाबतीत आणि त्या पद्धतीनंच आमची वाटचाल सुरू असते. आणि फक्त अध्यात्माचं कीर्तनाचंच नाही म्हणा.
आज दिवसभर हे सगळे वारकरी जे आहेत ते कशा पद्धतीमध्ये काम करणार आहेत, कसे कार्यक्रम आहेत आज दिवसभर तुमच्या संस्थेच्या माध्यमातून?
जर इथलं सप्त्याचं सांगायचं झालं तर सकाळी उठल्यानंतर दिनचर्या वगैरे झाल्यानंतर हो, आजच्या दिवसाची आज आता नाश्ता वगैरे झाल्यानंतर ग्रामप्रदक्षिणा असेल, दिंडी सोहळा, काळभैरवनाथांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा हा कार्यक्रम आहे, तर त्यांच्या दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात येईल आणि दिंडी सोहळा
आजच्या दिवसाची. मिरवणुकीमध्ये सगळे ही वारकरी सहभागी झाणार आहेत, विद्यार्थी?
हो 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 मिरवणुकीमध्ये सर्व हे आमचे बालवारकरी असतीलच, त्यांचाही अगदी चांगला सहभाग असेल दिंडी सोहळ्यामध्ये.
धन्यवाद. या दरम्यान वारकरी शिक्षण संस्थेच्या संचालकांची, विद्यार्थ्यांची आलेली प्रतिक्रिया नेमकं काय सांगून जातात हे मात्र समजलंच असेल आणि सगळ्याच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आता आतुरता लागली की प्राणप्रतिष्ठेच्या या शेवटच्या दिवशी हा कसा उत्साह असन आणि प्राणप्रतिष्ठेच्या मिरवणुकीदरम्यान आम्हाला आमची कला, आमचा आनंद कसा साजरा करेल याची उत्सुकता लागली आणि हा कार्यक्रम सुरुवात नेमकं कधी होणार हे देखील प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते त्यांच्या त्यांच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणखीन काही अपडेट्स याच कलशारोहण आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमादरम्यान ते आणखीन काय मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट Suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया.